दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यासह राज्यभर सूर्य कोपला आहे. नागरिक उकाड्याने हैराण झालेत. त्यातच धुळेकरांना वीज वितरणाच्या भोंगळ आणि ढिसाळ कारभारामुळे वीज पुरवठा खंडित होण्याच्या जाचाला कंटाळावं लागतंय. यामुळे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या नेतृत्वाखाली चला झोपायला एम एस सी बी ऑफिसला असे अनोखे आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना कार्यालयापासून Sakri road M S C B कार्यालयावर मोर्चा काढत धडक देत शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांसह परिसरातील नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करून अधीक्षक अभियंत्यांच्या दालनाबाहेर झोपत आंदोलन केलंय.
आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी नागरिकांना सोबत घेऊन स- वर्तमान काळातील जी काही अ, एम महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार चालू आहे, दिवसभरातून दोन चार वेळेस, रात्रीतून दोन चार वेळेस, वारंवार सतत वीज वितरण कंपनीची लाईट जाते आहे, त्याच्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. सूर्य आग ओकतोय आणि या आग ओकणाऱ्या सूर्यामध्ये घराच्या बाहेर आलं तर उन्हामध्ये उभं राहू शकत नाही आणि घरामध्ये झोपू शकत नाही. त्याच्यामुळे जी काही परिस्थिती शहरामध्ये निर्माण झालेली आहे, धुळेकर नागरिक मरण यातना भोगत आहेत. या मरण यातनेतून नागरिकांची सुटका व्हावी म्हणून नागरिकांना सोबत घेत शिवसेनेने आज महावितरण कार्यालयामध्ये चला झोपायला एम एस सी बी ऑफिसला हे आंदोलन केलेलं आहे.
यावेळी अधीक्षक अभियंत्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, तसेच उपाययोजना करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन अखेर मागे घेण्यात आलंय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.